इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है। आ रहे हैं हम दोनों।
इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात कार्यरत असलेल्या नव्वद कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासनाने निश्चित केलेला वेतनाचा फरक मिळावा यासाठी रुग्णालयासमोर ठिय्या मारत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्वरित निर्णय न झाल्यास बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान काम बंद आंदोलनामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना स्ट्रेचरवर अथवा व्हीलचेअरवरून नेण्यासाठी नातेवाईकांनाच धडपड करावी लागत होती. मुंबई येथील डी एम एंटरप्राइजेसच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नव्वद कुशल अकुशल कर्मचारी कंत्राटी पद्धतीने कामावर आहेत. एकोणीस मे दोन हजार बावीस पासून हे कर्मचारी विविध पदावर कार्यरत असून त्यांना शासनाने वेतन आणि भत्ताही निश्चित केला असताना कंपनीकडून दिले जाणारे वेतन आणि भत्ता यात तफावत आहे. दरमहा जवळपास पाच हजार रुपये कमी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. वारंवार मागणी करून सुद्धा मागील वीस महिन्यापासून कमी रक्कम दिली जात आहे. त्यामुळे शासनाने निश्चित केल्यानुसार वेतन भत्ता त्यातील फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी नव्वद कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन छेडत रुग्णालयाच्या दारात ठिय्या मारला आहे. आंदोलनात प्रतीक पंडित, योहान रुकडीकर, देवदान शिंदे, अमॉन अँथोनी, हेमा सावनूर, सोनम बनसोडे, राजेश्वरी गोंदकर, हिना मुजावर, प्रगती पांढरपट्टे, लोहित मद्रासी, कोमल कवटेकर यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले आहेत.